नालासोपाऱ्यात एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून मृत मृतदेह घराच्या जमिनीत गाडल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले आहे. चमनदेवी चौहान हिने पती विजय चौहान याची हत्या करून मृतदेहावर टाईल्स बसवल्या. विजय गेल्या पंधरा दिवसापासून बेपत्ता होता. पत्नीने तो कामानिमित्त बाहेर गेले असल्याचे सांगितले होते. मात्र चमनदेवी दोन दिवसापूर्वी शेजारच्या राहणारा प्रियकर मोनू वर्मा ह्याच्यासोबत पळून गेल्याचे संशय व्यक्त झाला. विजयचे भाऊ घरी गेल्याने असताना नव्याने बसलेल्या टाईल्सच्या खाली दुर्गंध आणि कपडे आढळले. ह्यात नंतर पोलिसांना पाचारण केल्यानंतर तहसीलदाराच्या उपस्थित मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी शवविच्छेदनासाठी मृतदेह जे जे रुग्णालयात पाठवण्यात आले असून चमनदेवी व मोनू वर्मा फरार आहे. या प्रकरणी आणखीन एक व्यक्तीचा सहभाग असल्याचे पोलिसांनी संशय व्यक्त केला आहे. या सगळ्या प्रकरणावर पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
सर, काय प्रकार होता?
बूम कट कर ना.
या ठिकाणी चौहान फॅमिली साई वेलफेअर सोसायटीमध्ये राहते. अ, यांचे दोन भाऊ आहेत, जे आता मयत आहेत. त्यांचे दोन भाऊ बिलालपाड्यामध्ये राहत आहेत. त्यांनी एक नवीन घर घेतलं होतं, म्हणून त्यांना पैशाची काय आवश्यकता होती, म्हणून या महिन्याच्या दहा तारखेला त्यांनी भावाच्या मोबाईलवरती कॉल केला. त्यावेळेला तो मोबाईल बंद आल्याने ते स्वतः या घरी आल्यानंतर त्यांच्या वहिनीने सांगितलं की कुर्ला येथे ते वेल्डिंगच्या कामासाठी गेलेले आहेत. मीन टाईम ते फोन करत होते, परंतु तो फोन बंद लागत होता. एकोणीस तारखेला त्यांनी त्यांच्या वहिनीच्या मोबाईलवरती फोन केला, तर त्यांचाही नंबर बंद आल्याने ते पर्सनली इथं येऊन विचारणा केली असता तर त्यांनी सांगितलं की दहा तारखेपासून ते आलेच नाही आहेत, कामाला गेलेत, मोबाईल वगैरे बंद आहे. तर त्यांना थोडी बहुत शंका आली. मीन टाईम भावाची पत्नी या ठिकाणाहून गायब झाली. त्यांना मग सकाळी आज आल्यानंतर त्यांना त्या टाईल्स नवीन बसवलेल्या दिसल्या. त्याच्यावरून अधिक शंका आल्यामुळे या शेजारच्या राहणाऱ्या लोकांच्याकडून ते टाईल्स फोडून माती काढली असता तर त्यांना खूप काही स्मेल आला. स्मेल आल्यामुळं त्यांना असं वाटलं की भावाचा माझा घात झालेला आहे आणि याच ठिकाणी डेड बॉडी पुरली असावी, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं गेलं. मग आम्ही स्वतः या ठिकाणी पोलीस पथकासह येऊन अ, ह्याचे या ठिकाणचे डॉक्टर्स, फॉरेन्सिक एक्सपर्ट आणि तहसीलदार साहेब यांच्या समोर आम्ही ते खुदाई करून डेड बॉडी काढलेली आहे आणि ती डेड बॉडी मिळालेली आहे. पण सध्या स्थितीत अ, ओळखण्यासारखी डेड बॉडी नाही आहे. त्यामुळे आम्ही आगे पुढच्या कारवाईसाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवित आहोत आणि आता मर्डर आणि एव्हिडन्स टेम्पर केला या सदराखाली आता पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत.